अंकाच्या पायथ्यावरच पिले म्हणलं माय पिल्लू छान.
या इकडं. अरे ती फांदी कशाला तोडलीस?
थंडी तुटी नाडी अहो मामा, काय करता?
पकडा ना.
कुठंच नाही. बरं पोरांनो, आता मला सांगा, तुम्हाला बाबा सीताफळ खाण्याचा आनंद किती वाटतो?
लय
लय आवडतं सीताफळ. गाडी आली का?
हा, माझी कॅरी आली कॅरी.
महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा.
तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर आज सुंदर अशी मेंढरं थांबली, त्यांनी शेजारी सीताफळीची झाड आहेत बरं का. तर लहान मुलं आपल्या सोबत आहेत आपल्या रामदाजीच्या मेंढराकडे बरं का. तर ते लहान मुलांचा छंद म्हणजे रानमेवा खायचं म्हणजे मित्रांनो त्यांचा आनंद वेगळाच असतो. झाडावर चढायचं, सीताफळ तोडायचं, खाली पडायचं, परत रडायचं आणि परत झाडावर चढून सीताफळ खायचं. तर असं म्हणजे त्यांचं लहान मुलांचं असतंच. तर मी मेंढरं हाणायला आहे आणि ही पोरं जा बा सीताफळ काढून मला द्यायला बरं का. हे बघ रे आपल्या कुठं गावतंय का, हे बघू जाऊ इकडं. हे पिकले का? हा पिकलेलंच आहे. तर मित्रांनो तुम्हाला दावतो मी फोडून कसा विषय मासला. तर आता हा गड हा बघा आतमध्ये गेला आणि लगेच सीताफळ त्याने तोडून आणलं.
गावलं हो का मामा? गावलं गावलं.
तर तुम्हाला दाखवतो आवड्या. तर हे तर सीताफळ पाहू शकता मित्रांनो, दिसतंय का व्यवस्थित?
दिसतंय काय सीताफळ?
एक कसं आहे मासला. या अशा प्रकारचा मित्रांनो हा रानमेवा धर तुला, हे तुला.
आणि मला
तर आता ह्या ठिकाणी हे माझे या अशा प्रकारचं बरं का मित्रांनो.
माझं
तर खरंच म्हणजे रानमेवा खायला खूप छान वाटतंय. खाऊ का
खावा खावा.
जिजू तुला कर. आणि हे व्हिडिओ काढायचे ह्याच्यामुळं नुसतीच हसते ते. तर मित्रांनो या ठिकाणी मुलं आपली तोडतीत बरं का. आता सीताफळ म्हणजे पिकलं बघायचं, तोडायचं. आपल्या गावलं का रे? एक गावलं का दिदे तुला?
हा गावले. मला द्या का?
आईला आपल्याला गावा ना बाबा.
मला दोन गावली या ठिकाणी आणि आता आपल्याला मी दुतूच्याला एक देणार आहे. हा या ठिकाणी हो का आम्ही असली सीताफळ सोडली आहे. आता आम्ही मला एक दिसला आहे, त्यामुळे मी पुढे जाणार आहे.
बरं ऐका की पोरांनो, सीताफळ खाताय तुम्ही?
मला हो का
रोज खाता का रे इथं?
हो का दोन दोन गावली आम्हाला सगळ्यांना.
होय रोज खाता का?
हो रोज खातो.
या खाली, या खाली, अलीकडे या.
हा आम्ही येत आहे.
या इकडं. हा रा, ती फांदी कशाला तोडलीस?
म्हणजे तुटी नाली अहो मामा, काय करता?
हं. बघू इकडे बघ, आता इकडे बघ. हा तर दावर दिदे फोडून असं बघू. तर अशा प्रकारचे मित्रांनो हे सीताफळ बरं का. आता या आबड्यानी सुद्धा आणलंय आणि हो का कसा माल आहे मित्रांनो अशा प्रकारचा हा सीताफळीचं म्हणजे रानमेवा म्हणायचं बरं का. आणि पिकला झाडाचा तोडून खाण्यात जो आनंद आहे मित्रांनो तो आनंद कुठंच नाही. बरं पोरांनो, आता मला सांगा तुम्हाला बाबा सीताफळ खाण्यात आनंद किती वाटतो?
लय लय.
लय आवडतं सीताफळ. गाडी आली का साईडला सर की केरी आली, केरी जाऊ द्या.
हा, मागणं कॅरी आली, कॅरी.
तर ह्या ठिकाणी इकडे मेंढरं आपली उभी राहिली, ते खाऊन पिऊन अगदी फुगून मेंढरं उभी राहिलीत बरं का मित्रांनो. हा तुम्ही खा बिनधास्त, काय अडचण नाही. आता आता खाल्ल्यानंतर तुम्ही सुंदर अशी एक मला तुमच्या शाळेतली कविता म्हणून दाखवायची बरं का. <laughs> आता रे
ए आई, मला पावसात जाऊ दे.
तसली ना व्यवस्थित म्हणायची हा, व्यवस्थित. हा तुम्ही सीताफळ खा आता. हा येऊ दे दीदीला. आणि इकडं मित्रांनो सगळी सीताफळीची झाड इथं. तर हे पोरांनी खाऊन <laughs> काय खाली टाकायचं काय खायचं, तर अशा प्रकारची ही झाडं. आणि खरंच म्हणजे मी बी दोन चार खाल्ली बरं का. हम्म. तर आता मस्तपैकी मी खाऊ का?
सीताफळ. हम्म.
बर ओके. तर हे आता सीताफळ मित्रांनो मी खातो बरं का.
मी काय बघू?
तर आता मस्तपैकी पोरं आपल्याला कविता म्हणून दाखवणार आहेत त्या. तर मित्रांनो ह्या ठिकाणी दोन लहान मुलं बसलेत बरं का. दीदी तू कितवीत आहे?
सातवी.
सातवीत. आणि तो र तुझं नाव काय?
सावली. सिद्धेश्वर नामदेव बिचकुले.
बर. तर अशा प्रकारे ही मेंढपाळाची मुलं मित्रांनो अशा शाळा शिकत शिकत आपली मेंढरं वळत वळत शाळा शिकते. तर आबड्या <laughs> आता ना हे आबड्या बस खाली, बस खाली बस की. तुझं नाव सांग रे आबळू.
ओंकार रामदास करगे.
ओमकार.
रामदास करगे.
बर ठीक आहे. तर आता एक मस्त कविता म्हणायची, कोणची म्हणणार दीदी? आ <laughs> अरे हसू नका, अजिबात हसायचं नाही. सुंदर अशी कविता तुम्ही म्हणायची, कोणची म्हणणार दीदी?
धरतीच्या आम्ही लेकर.
अं, काय म्हणायचे बाळा? सिद्धनाथ.
धरतीची
हा म्हणा चला, मस्त हा झाली पाहिजे.
आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही.
तू बोलायचं नाही अजिबात मध्ये.
पण नका घेऊ हातात.
हे अबू तू अजिबात बोलायचं नाही.
अरे अहो इथं काट्याला मधी.
असं टांगली टाक. हल्ला तर हल्ला.
बोलायचं नाही अभि अजिबात काय तू.
मामा वाईस खाली जरा की.
आम्ही काय करायचं?
धर. हा, तुम्ही आता मस्त एक कविता म्हणायची एकदम भारी, जी तुम्हाला काय कोणची येते त्या. कुठली कविता म्हणणार?
मी म्हणू का? कुठली म्हण?
जय जय महाराष्ट्र. आई माझी मा हा जय जय महाराष्ट्र म्हण.
ती येते ना तुला?
हा सगळी पाठ हा
आहे का? आपडे अजिबात म्हणायचं नाही काय आहे का?
आपल्या म्हण. पाठ
नाही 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 काय नाही पटत, काय नाही.
हळू म्हणायचं फक्त. तो तुझा आवाज लय मोठा आहे. हा, बरं हा करा चलू.
महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा, काळ्या छातीवरी कोरडी अभिमानाची लेक
पोलादी मनगटे खेळ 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 जीवघेणी, दारिद्र्याच्या उन्हात निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे हे तख्त राखितो.
दारिद्र्याची उजळल्या जीव दिल्ली पप्प्या ठीक खाली घे.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, काळ्या छातीवरी कोरडी अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे हे तख्त राखितो.
महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा, त्या छातीवरी कोरड अभिमानाची लेक दारिद्र्याच्या उन्हात शिजला देश गौरवासाठी झिजला, महाराष्ट्र
महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
झाली वय.
अंकाच्या पायथ्यावरच पिले म्हणलं माय पिल्लू छान.
अरे आप्पाचा काय विषय वर?
आपण
हा
आपण चॉकलेट देतात या ठिकाणी, त्यामुळे आम्ही आपण कसं युट्यूबला आपण मुलगा होता त्यामुळे आम्हाला चॉकलेट मिळलं नाही तर.
आप्पा चॉकलेट देतात का जाता येता?
हा
लगा तुम्ही कविता तर म्हणायची राहिली तुमची, पण तुम्ही लगा दुसरंच म्हणायला लागला. ए आपड्या तू काय म्हणणार का? अरे थांबा, शिळी गेली, मी शिळी हाणून येतो. तू लय बोलतोय का ना एक शाळेत आता तू कितवीत आहे? पहिलीत. मग एक मस्त कविता म्हणून दाखवायची तू. हा म्हण चल.
कविता नाही, माझी कविता म्हण की आई मला
मग काय म्हणणार? काय येतं तुला नेमकं?
ग
ग येतो?
गार
गार डोंगराची हवा.
नाही
मग
गारा.
घर
अरे
रीमा घर बघा, बाबा घर बघा, अ, घर मामा मामी घर बघा, ब- घर ब- काका काकी घर बघा, बघा बघा घर बघा.
आणि तू पुढं
पाऊस आला पण संपलं.
आणि पाऊस आला म्हण की.
पाऊस आला पाऊस, ए आई मला पावसात जाऊ दे, सचिन रस प्यायला या म्हणलं माया. ए आई मला पावसात जाऊ दे, सचिनला रस प्यायला म्हणलं माय.
ही शाळेत कविता आहे होय.
हम्म.
स- सचिन रस प्यायला ये म्हणलं, शाळेत कविता आहे होय. हा. तर मित्रांनो, या ठिकाणी मुलांनी सुंदर अशी कविता म्हणली आणि त्यांच्याकडून मी म्हणून घेतली बाबा, हे महत्वाचं आहे मित्रांनो. तर अशीच लहान मुलं जर समजा भेटली तर त्यांच्याकडून जे शिक्षणामध्ये आपल्या शाळेमध्ये काय शिकवलं जातं ते आपण थोडंफार विचारणं गरजेचं आहे मित्रांनो. म्हणजे काहीतरी पोरांना बाबा जरी येत असेल तरी म्हणता येतंय का, हे आपल्याला महत्त्वाचं आहे पाहण्यासाठी मित्रांनो. मला एक छंद आहे की लहान मुलं भेटली की त्यांच्याकडून काय नाही काहीतरी म्हणून घ्यायचं, त्यांचा आनंद काय असतो आणि लहानपणीचा आनंद काय असतो मित्रांनो, हाच खरा आनंद आहे. तर आजचा हा पूर्ण व्हिडिओ मित्रांनो तुम्ही पाहिला असेल तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.